बोलो भारत माता की, भारत माता की वंदे. तुम्ही थकला मला सगळे तुम्ही लोक. तर एक वंदे. भारतीय जनता पक्षाचे Kopargaon नगरपालिकेचे आपले उमेदवार सन्माननीय संधानजी यांच्या प्रचारार्थ आज उपस्थित आपल्या राज्याचे लोकप्रिय उपमुख मुख्यमंत्री, आमच्या सर्वांचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, मंत्रिमंडळातील माझे सहकारी माननीय गिरीश भाऊ महाजन, आपल्या माजी आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे, माझे मित्र आणि संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष माननीय बिपिनदादा, विधानसभेतले माझे सहकारी विक्रमजी पाचपुते, माननीय विवेक भैया कोल्हे, माननीय रवी काका बोरावके, Bharatiya Janata party R P I लोकशाही आघाडीचे सर्व उमेदवार, पदाधिकारी उपस्थित बंधू भगिनी आणि मित्र हो, आज आपल्या जिल्ह्यामध्ये ही पहिलीच प्रचाराची सभा आहे आणि आज या जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाला मताधिक्य मिळवून देण्यासाठी आणि सर्व उमेदवार आपल्या जिल्ह्यामध्ये जे भारतीय जनता पक्षाचे उभे आहेत त्यांना निवडून देण्याकरता आज आपल्यामध्ये उपस्थित झालेले आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीने मी मनपूर्वक स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो. निवडणूक सुरू झाल्याच्या नंतर एक मोठी चांगली सुरुवात आपल्या भारतीय जनता पक्षाने केली आणि आज राज्यभरामध्ये शंभरहून अधिक जागा बिनविरोध आणण्याचं काम माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे आणि चांगली मला वाटतं आपलं एक शुभशकून म्हटला पाहिजे या दृष्टीने या संपूर्ण निवडणुकीची आता सुरुवात झालेली आहे. अनेक ठिकाणी आघाड्या आहेत, बिघाड्या आहेत, परंतु विधानसभेच्या प्रचंड यशानंतर सर्वाधिक जागा जिंकणारा आपला भारतीय जनता पक्ष एकशे पस्तीस जागेवर निवडून आला आणि एक राज्यामध्ये नाव विक्रम केला आणि तोच विक्रम उद्याच्या नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाचा उमेदवार निवडून देताना आपला करून दाखवायचा ही विनंती करण्यासाठी मी आपल्या समोर उभा आहे.
आज राज्यातल्या वेगवेगळ्या आघाड्यांवर काम करताना प्रामुख्यानं त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदय उल्लेख करतील, परंतु आपल्या अहिल्यानगरकरता आता विशेष जे काम त्यांच्या माध्यमातून सुरू आहे ते म्हणजे आपल्या शिर्डी औद्योगिक वसाहतीमध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण करण्यासाठी त्यांनी संरक्षण उत्पादन क्लस्टर जे आपल्याला मंजूर केलं त्यासाठी मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. दोन हजाराच्या वर या शिर्डी औद्योगिक वसाहतीमध्ये तरुणांना रोजगार मिळणार आहे. जे आता उल्लेख झाला पशुसंवर्धन खात्याच्या जागेचा, त्यावेळी मी पशुसंवर्धन मंत्री असताना सुद्धा ही औद्योगिक वसाहतीला जागा द्यावी अशा प्रकारचा आपण त्यावेळी निर्णय केला होता, परंतु नंतरच्या काळामध्ये त्या ठिकाणी तो निर्णय मागे पडला. परंतु जे काही निर्णय आपण करत चाललेलो आहोत, विशेष करून आपल्या या दुष्काळी भागाला वरदान ठरणारा निळवंडे प्रकल्प, चाळीस वर्ष लोक पाण्याची वाट पाहत होते, तो प्रकल्प केवळ आणि केवळ माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या मुळे पूर्ण होऊ शकला, दुष्काळी भागाला पाणी मिळू शकला. आणि आज पश्चिम वाहिन्याचं पाणी असेल, दुष्काळमुक्त महाराष्ट्र करण्याचा मुद्दा असेल, अतिशय समर्पित भावनेनं त्यांनी आपलं हे सगळं काम राज्य दुष्काळमुक्त करण्यासाठी सुरू केलं. आणि हा संपूर्ण जो जेरात भाग आहे, संपूर्ण पाण्याच्यावर अवलंबून असणारा आपला भाग आहे, समन्याय पाठी पाणी वाटपांना प्रभावित झालेला संपूर्ण भाग आहे. मला वाटतं या पश्चिम वाहिन्यांचं पाणी आणण्याच्या नंतर हे सगळे प्रश्न आपोआप सुटतील, याच्याबद्दल माझ्या मनामध्ये काही शंका नाही आहे. आज आपल्या जिल्ह्यामध्ये सर्वच ठिकाणी आज महायुतीचे आपले उमेदवार उभे आहेत. बारापैकी दहा ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. दोन ठिकाणी आपल्या मित्र पक्षाचे उमेदवार उभे आहेत, ज्या ठिकाणी आपली महायुती आहे. परंतु खऱ्या अर्थानं उद्या या राज्याच्या औद्योगिक आणि नागरीकरणाच्या वाढत्या विस्ताराकरता जर खऱ्या अर्थानं आपल्याला जर काम करून घ्यायचं असेल तर भारतीय जनता पक्षाशिवाय पर्याय नाही, हे मला आपल्या ठिकाणी मुद्दाम सांगितलं पाहिजे. आणि म्हणून कोपरगावचे नगराध्यक्षपदी उमेदवार उभे आहेत, त्यासाठी बाकी राज्याच्या विषयी मी बोलणार नाही, त्याच्या संदर्भात ताईंनी उल्लेख केला, विवेक भाईंनी सगळे ठराव मंजूर केले. आता त्याबद्दल माननीय मुख्यमंत्री महोदय अधिक भाष्य करतील. परंतु कोपरगावच्या या सगळ्या राजकारणाच्या धकाधकीमध्ये आज आपला जो उमेदवार आहे भारतीय जनता पक्षाचा, आणि तो फक्त आणि फक्त माननीय संधानजी आहेत, हे मी आपल्याला ठिकाणी सांगितलं पाहिजे. त्यामुळे आपण या शब्दामध्ये कुठल्या मनामध्ये शंका ठेवण्याचं कारण नाही. आणि निवडणुका अतिशय स्वच्छ अंतःकरणाने आपण समोर गेलं पाहिजे. किंतु परंतु ठेवण्यामध्ये काही अर्थ नाही. तुम्ही मला आका म्हणा, काही म्हणा, मला काही वाटत नाही हो.
पण तुम्हाला हे सांगितलं पाहिजे, एकदा आकाच्या मनात जर आलं तर काय होऊ शकतं हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो, करून दाखवू शकतो आपण. त्यामुळं आपण आपल्या वक्तव्यावर जरा नियंत्रण ठेवलं पाहिजे. कोणाला आका म्हणायचं, कोणाला काका म्हणायचं, कोणाला बाका म्हणायचं, हे याला मर्यादा पाहिजे. आपल्याला जर निवडणुकीत यश पाहिजे असेल तर आपण आपल्या मनावर संयम ठेवला पाहिजे आणि संयमानात यश मिळू शकतं, उताळेपणानं यश मिळत नाही, हे तुम्हाला सांगून टाकतो नम्रपणे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आम्हाला स्पष्ट आदेश आहे फडणवीस साहेबांचे, आणि मी साहेब आपल्या खात्री देऊ इच्छितो की कोपरगावचा नगराध्यक्ष हा भारतीय जनता पक्षाचा निवडून येईल, मी आपल्या खात्री देतो. आणि म्हणून आमच्या बाचीला शंका ठेवण्याचं कारण नाही. कायम ती मामाच्याबद्दल मामावर बोलत राहते, पण तिचा अधिकार आहे, विचारीचा हरकत नाही. मामा हे शांत स्वभावाचा आहे, सहन करतो सगळं. मी शांत माणूस आहे, तुम्हाला माहिती आहे की नाही? का नाही माहिती तुम्हाला? शांत आहे मी, काय कोणाला त्रास देत नाही, काही नाही तुम्हाला. मला कोणी म्हणजे मला त्रास द्यायला आवडत नाही. आणि मी आमच्या आमच्या भाचीला मी सांगू इच्छितो, स्नेहलताताई तुम्ही चिंता करू नका, ही निवडणूक आपणच जिंकणार आहोत. काही जरी आपल्या मनात शंका ठेवू नका, निवडणूक जिंकण्यासाठीच आपण कोपरगावमध्ये आलेलो आहोत. आणि आज साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना त्यांचा कुठे शब्द खाली पडेल, त्यांना त्यांचा अनादर होईल असं एक कोणतं काम आम्ही करणार नाही, ही मी माननीय मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो. पुन्हा एकदा मनापासून आपण सर्वांनी भारतीय जनता पक्षाचे आपले उमेदवार आणि सर्व नगरसेवकांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्यावं अशी विनंती करतो. मनापासून धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि शेवटी साहेब एकच मुद्दा सांगतो, या जिल्ह्यामध्ये सध्याच्या लोकांच्या मध्ये भीतीचं वातावरण आहे बिबट्यांचं. जवळजवळ दोन हजाराच्या वर बिबटे जिल्ह्यामध्ये आहे, लोकांच्या मध्ये भीतीचं वातावरण आहे. पण आपण राज्यातला पहिला निर्णय केला, जवळजवळ नऊ कोटी रुपये आपण डी पी डी सीमधून दिले, बावीस गाड्या आता आपण रेस्क्यू व्हॅन विकत घेतल्या, नाईट कॅमेरेज घेतले आपण, त्या ठिकाणी तीनशेच्या वर पिंजरे आपण विकत घेतले, थर्मल ड्रोन घेतो घेतले आपण आता. आणि सर मला सांगितलं पाहिजे की पुढच्या काही दिवसांमध्ये कोपरगाव तालुक्यातच मोठ्या घटना घडल्या चार, आणि जिल्हाभरामध्ये घटना घडत आहेत, परंतु आपल्या नेतृत्वाखाली या संदर्भामध्ये प्रभावी उपाययोजना आम्ही करतोय, ही मुद्दाम आपल्याला सांगितलं पाहिजे. पुन्हा एकदा साहेब आपलं स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. ज्यांच्या भाषणाचं आपण आतुरतेने वाट पाहतोय असे आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना आपल्या सर्वांच्या वतीने विनंती आहे. आदरणीय फडणवीस साहेब.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि आज कोपरगावमध्ये जिथपर्यंत माझी नजर जाते आहे तिथपर्यंत मला लोकच लोक दिसत आहेत. जणू काही भारतीय जनता पक्षाचे सगळेच मतदार या सभेतच आलेले आहेत अशा प्रकारची या ठिकाणी अवस्था मला दिसते आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जवळपास तीन तास उशीर झाल्यानंतर देखील आपण सगळे या ठिकाणी शांतपणे बसला आहात, याचा अर्थ तुम्ही भारतीय जनता पक्षाला आशीर्वाद देण्याचा निर्णय घेतलेला आहे. मंचावर उपस्थित असलेले आपले पालकमंत्री, मामांनी भाचीला खणखणीतपणे सांगितलेलं आहे, कमळ म्हणजे कमळच. शंका कुशंका संपलेल्या आहेत आणि खणखणीतपणे ठरलेलं आहे, कमळ म्हणजे कमळ म्हणजे कमळ म्हणजे. आपले पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटीलजी, जलसंपदा मंत्री गिरीश महाजनजी, बिपिनदादा कोल्हे, आपल्या माजी आमदार आणि या तालुक्यातल्या पहिला महिला आमदार म्हणून ज्यांनी सन्मान मिळवला त्या स्नेहलताताई कोल्हे, विक्रमजी पाचपुते, विवेक भैया कोल्हे, नितीन दिनकर, रवी काका बोरावके, दत्तोबा जगताप, दिलीप दारुणकर, रावसाहेब साठे, अनिलजी रणवरे, राजेंद्र सोनावणे, वैभव आसव, विशाल गोरडे, सुनील कदम, त्याचप्रमाणे अनिता गाडे, अनुपमा सोनटक्के, अश्विनी पाचोरे आणि आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री पराग संधान.
आता आम्ही आलो आहोत तर परागचं संधान विकासाशी घालून देण्याकरता आलो आहोत. आपले सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी आणि माझ्या तेवढ्याच लाडक्या भावांनो, पहिल्यांदा लाडक्या बहिणींची आठवण ठेवावी लागते. आणि बघा, कालच आपल्या निवडणुकीला एक वर्ष पूर्ण झालं. आपण तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला प्रचंड मोठा विजय या ठिकाणी महाराष्ट्रात मिळवला होता. आणि तो विजय मिळवल्यानंतर आमचे विरोधक सांगायचे, यांनी सुरू केलेल्या आता सगळ्या योजना बंद होणार, आता लाडक्या बहिणींचे पैसे बंद होणार. पण त्यांच्या नाकावर टिचून एक वर्ष झालं तरी देखील पैसे सुरूच आहेत. आणि बहिणींनो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे तुमचे पैसे कोणीच बंद करू शकत नाही. आम्ही शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय घेतला, तो निर्णय आजही सुरू आहे. आम्ही निर्णय बंद केला नाही. आम्ही प्रधानमंत्री किसान सन्मान सोबत आमच्या शेतकऱ्यांना सहा हजार रुपये देण्याचा निर्णय केला, तोही निर्णय आमचा सुरूच आहे. तोही निर्णय आमचा कधीच बंद होणार नाही. कारण आम्ही निवडणुका जिंकण्यापुरतं आश्वासन देणारे लोक नाही, तर आम्ही लोकांसोबत राहून त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवणारे लोक आहोत. आम्हाला आमचे नेते नरेंद्र मोदीजींनी सांगितलंय की जोपर्यंत समाजामध्ये आर्थिक आणि सामाजिक परिवर्तन होत नाही तोपर्यंत आपल्याला राजकारणामध्ये या राजकीय व्यवस्थेचा उपकरण म्हणून अशा प्रकारे वापर करायचा आहे की ज्यातनं समाजातला जो शेवटचा व्यक्ती आहे त्याच्या जीवनात परिवर्तन घडलं पाहिजे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, या निवडणुकीकरता मी मतदान मागण्याकरता आलो आहे, पण मी कोणावर टीका करणार नाहीये, मी कोणाच्याही विरोधात बोलणार नाहीये. मी तुम्हाला हे सांगण्याकरता आलो आहे, आमच्याकडे महाराष्ट्रातल्या नागरी भागाला कशा प्रकारे विकसित करायचं याची ब्लूप्रिंट तयार आहे, आमच्याकडे त्याचा प्लॅन तयार आहे, आमच्याकडे त्या संदर्भातला आराखडा तयार आहे. आणि हा आराखडा पूर्ण करण्याकरता जी निधीची आवश्यकता लागते त्याकरता आमच्या पाठीशी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आहेत, त्यामुळे चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे. आज विवेक भैयांनी विश्वासनामा या ठिकाणी जाहीर केला. हा जाहीरनामा नाही आहे, हा विश्वासनामा आहे. मी तुम्हाला विश्वास देण्याकरता आलो आहे विवेक भैया, जो तुम्ही विश्वासनामा मांडलेला आहे त्या विश्वासनाम्याला पूर्ण करण्याची जबाबदारी आमची आहे. ते आम्ही घेतो ती जबाबदारी, आम्ही ते पूर्ण करून दाखवू. या देशामध्ये आपले प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हे असे पहिले पंतप्रधान आहे की ज्यांनी सांगितलं गावाचा विकास तर झालाच पाहिजे, पण त्यासोबत शहरांचाही विकास झाला पाहिजे. आज बघा, गावातनं लोक शहरामध्ये आले, अन्न वस्त्र निवारा शिक्षण आरोग्य रोजगार याकरता ते शहरात आले, पण शहरात आल्यानंतर त्यांच्याकरता कुठल्याच व्यवस्था नसल्यामुळे शहरांमध्ये झोपडपट्ट्या तयार झाल्या, अतिक्रमण तयार झाली, शहरं बकाल झाली, शहरामध्ये कचरा आहे, शहरामध्ये घाण पाणी आहे, सांडपाणी आहे, शहरामध्ये पर्यावरणाचं संतुलन कुठेही आपल्याला पाहायला मिळत नाही. अशा प्रकारे वर्षानुवर्ष आमच्या शहरांची लोकसंख्या वाढत गेली, पण सरकारने कधीही शहरीकरणाकडे बघितलं नाही. शहरीकरण अभिशाप आहे असं समजून आम्ही लोकांच्या व्यवस्था करण्याचा प्रयत्नही केला नाही. पण देशामध्ये दोन हजार चौदा साली मोदीजी प्रधानमंत्री झाल्यानंतर त्यांनी सांगितलं, शहरीकरणाला अभिशाप समजू नका, शहरीकरणाला संधी समजा, कारण देशाच्या जीडीपीच्या पासष्ट टक्के जीडीपी हा शहरातनं तयार होतो. आपल्याकडे रोजगाराच्या संधी या शहरातनं तयार होतात आणि म्हणून या शहरांचं उत्तम नियोजन झालं पाहिजे. शहरात राहणाऱ्या लोकांना अन्न वस्त्र निवारा शिक्षण आरोग्य रोजगार या सगळ्या संधी मिळाल्या पाहिजे आणि त्याकरता बकाल असणारी आपली शहरं ही नियोजित झाली पाहिजे, त्या ठिकाणी योग्य प्रकारच्या व्यवस्था झाल्या पाहिजेत. आणि म्हणूनच मोदीजींनी अनेक योजना सुरू केल्या. पहिल्यांदा लाखो कोटी रुपये हे शहरांच्या इन्फ्रास्ट्रक्चर करता मिळाले. शहरामध्ये भुयारी गटार योजना असेल, शहरामध्ये पिण्याच्या पाण्याची योजना असेल, पावसाळी नाल्यांची योजना असेल, शहरामध्ये लाईटची योजना असेल, शहरामध्ये रस्त्यांची योजना असेल, गरिबांकरता घरांची योजना असेल, शहरामध्ये आरोग्याची योजना असेल, शिक्षणाची योजना असेल, या प्रत्येक गोष्टीकरता एक शहर केंद्रित आणि गरीब केंद्रित अशा प्रकारची व्यवस्था या देशामध्ये मोदीजींनी सुरू केली. आणि म्हणून आपण पाहू शकतो हळूहळू आपले शहर बदलतायत. पण आजही अनेक शहरं आपली अशी आहेत की ज्या शहरांमध्ये खुल्या नाल्या आहेत. आजही आपल्या शहरांमध्ये त्या ठिकाणी भुयारी गटाराची पूर्ण व्यवस्था नाही आहे. ज्या ठिकाणी भुयारी गटाराची व्यवस्था आहे त्या ठिकाणी भुयारी गटारातनं येणारा सगळा मैला हा कुठेतरी नदीमध्ये आणि नाल्यामध्ये चाललेला आहे. आपलं पर्यावरण खराब करतोय, आपल्या शेतीची जमीन खराब करतोय. आणि म्हणून आता आपण हा प्रयत्न करतोय, केवळ भुयारी गटार नाही तर त्यासोबत एस टी पी तयार करून त्या ठिकाणी सगळं जे घाण पाणी आहे, सांडपाणी आहे, याच्यावर ट्रीटमेंट झाली पाहिजे, ते पाणी शुद्ध झालं पाहिजे, आमच्या नदी नाल्यांमध्ये शुद्ध पाणी गेलं पाहिजे, आमच्या जमिनीमध्ये देखील शुद्ध पाणी गेलं पाहिजे, जेणेकरून आमची जमीन देखील त्या ठिकाणी चांगली राहील. आज आपण पाहतोय, आपण हा प्रयत्न करतोय, प्रत्येक शहरामध्ये पिण्याचं मुबलक पाणी मिळालं पाहिजे. त्याकरता आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी आपल्याला अमृत सारखी योजना दिली. अमृत योजनेतनं आपल्या महाराष्ट्रामध्ये तीस हजार कोटी रुपयाच्या योजना वेगवेगळ्या शहरांमध्ये झाल्या. आज ज्या शहरांमध्ये अमृतच्या योजना पूर्ण झाल्या त्या शहरांमध्ये पिण्याचं पाणी तीनशे पासष्ट दिवस प्रत्येक घरामध्ये नळामध्ये येत आहे. आज आपण पाहू शकतो अमृतच्या माध्यमातनं आपले नाले साफ झाले, अमृतच्या माध्यमातनं सिवेजच्या योजना झाल्या, अमृतच्या माध्यमातनं गार्डन झाली. ही जी अटल अमृत योजना आहे यातनं शहरं आपल्याला बदलताना त्या ठिकाणी पाहायला मिळाली. आणि आता तर त्याचा दुसरा टप्पा मोदीजींनी दिलेला आहे. या दुसऱ्या टप्प्यामध्ये मोदीजींनी देशातल्या सगळ्या शहरांकरता खूप मोठ्या प्रमाणात यातनं निधी उपलब्ध करून दिलाय. आणि महाराष्ट्राला पुन्हा एकदा या योजनेच्या माध्यमातनं जवळजवळ पूर्ण या योजना काळामध्ये पन्नास हजार कोटी रुपये हे वेगवेगळ्या शहरांमध्ये या योजनेच्या माध्यमातून प्राप्त होणार आहे. पण हा सगळा जो निधी केंद्र सरकारचा आहे, राज्य सरकारचा आहे, हा निधी जर तुमच्यापर्यंत पोहोचायचा असेल तर एक पारदर्शी अशा प्रकारची व्यवस्था उभी करावी लागेल. हा निधी जर पोचवायचा आहे तर एक अशा प्रकारची नगरपालिका तयार करावी लागेल की ज्या नगर परिषदेमध्ये हा येणारा निधी वापरणारे लोक असतील, ज्यांच्याकडे विकासाची दृष्टी असेल अशा प्रकारचे लोक असतील. उद्या या नगरपालिकेमध्ये आमचे पराग संधान आणि आमचे नगरसेवक निवडून आले आणि कुठे यांनी निधीचा वापर योग्य केला नाही तर यांचा कान पिळून देखील यांना योग्य मार्गावर नेण्याची ताकद आणि क्षमता ही आमच्यामध्ये या ठिकाणी आहे, या सगळ्या नेत्यांमध्ये आहे.
आणि म्हणून पारदर्शी प्रामाणिकतेने जनतेचा पैसा जनतेपर्यंत पोचला पाहिजे, त्यांच्या जीवनात परिवर्तन झालं पाहिजे, हा आपला प्रयत्न आहे. आज आपण बघा, आपल्या सरकारने निर्णय घेतला आणि या ठिकाणी सगळी अतिक्रमणं ही आपण नियमित करण्याचा निर्णय घेतला. मोठ्या प्रमाणात त्याचं काम आपण सुरू केलं, पण आम्ही केवळ अतिक्रमण नियमित करून थांबणार नाही आहोत. ज्यांची अतिक्रमणं नियमित झाली त्या लोकांना या ठिकाणी खऱ्या अर्थानं अडीच लाख रुपये देऊन प्रधानमंत्री आवास योजनेत पक्क घर देखील आम्ही देणार आहोत, जेणेकरून कोणीही झोपडपट्टीमध्ये राहायला नको, प्रत्येकाचं स्वतःचं घर त्या ठिकाणी असेल असा आपला प्रयत्न आहे. ताईंनी मला सांगितलं, साईनगरमध्ये कोपरगावला सहाशे साठ अतिक्रमणं निघाली मागच्या काळामध्ये पूर्वी, पण त्यांचं कुठलंही पुनर्वसन झालं नाही. निश्चितपणे अशा प्रकारच्या जेवढ्या अतिक्रमण धारकांचं पुनर्वसन करायचं आहे त्याकरता राज्य सरकारने योजना सुरू केलेली आहे. आणि मी तुम्हाला निश्चित सांगतो, एकदा आपलं सरकार या नगर परिषदेमध्ये आल्यानंतर त्यांचंही त्या ठिकाणी पुनर्वसन करण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. आज देशाच्या प्रधानमंत्र्यांनी आपल्या शहरांमध्ये विशेषतः लोकांना आरोग्य सेवा मिळाली पाहिजे म्हणून त्या ठिकाणी आयुष्यमान आरोग्य मंदिरं निर्माण केली, त्याची योजना आणली. प्रत्येक महानगरपालिका नगरपालिका क्षेत्रांमध्ये आयुष्यमान आरोग्य मंदिराच्या माध्यमातून मोफत डॉक्टरची सेवा आणि मोफत औषधी अशा प्रकारची योजना आणली आहे. या देशामध्ये अडीच लाख अशा प्रकारचे दवाखाने हे प्रत्येक शहरामध्ये आणि गावामध्ये तयार करण्याचं काम या निमित्ताने चाललेलं आहे. आपणही महाराष्ट्रामध्ये महात्मा फुले जनारोग्य योजना आणली. महात्मा फुले जनारोग्य योजनेच्या माध्यमातून पाच लाखापर्यंतचा इलाज हा सर्वांना आपण मोफत केला. आतापर्यंत आपल्या महात्मा फुले जनारोग्य योजनेच्या अंतर्गत तेराशे आजारांवर आपण पाच लाखापर्यंतचा उपचार मोफत देत होतो. सातत्याने लोक आम्हाला सांगायचे, साहेब हा आजार तर तुमच्या यादीतच नाही, तो आजार तर तुमच्या यादीतच नाही, आम्हाला आजार झाला पण आमचा यादीत नसल्यामुळे आम्हाला काही फायदाच मिळत नाही. आम्ही निर्णय घेतला आणि एक हजार आजार नव्याने त्या यादीत सामील केले. आता चोवीसशे आजारांकरता चोवीसशे चोवीसशे आजारांकरता पाच लाखापर्यंतचा इलाज, ऑपरेशन, गोळ्या, औषधी सगळं काही तुम्हाला या ठिकाणी मोफत मिळेल. आणि नऊ अजून असे आजार काढले की जे मोठ्या प्रमाणात होतात पण त्याचा इलाज पाच लाखात होऊ शकत नाही, त्याच्या इलाजाला दहा लाख रुपये पंधरा लाख रुपये लागतात. अशा नऊ आजारांकरता पाच लाख रुपयाच्या वरचीही रक्कम ही राज्य सरकारच्या वतीनं देण्याचा आपण निर्णय केला, जेणेकरून या महाराष्ट्रामध्ये एकही व्यक्ती पैसे नाही म्हणून उपचाराविना मरणार नाही किंवा उपचार घेऊ शकत नाही अशी अवस्था येणार नाही. अशा प्रकारे लोकांच्या आरोग्याकरता देखील व्यवस्था उभं करण्याचं काम आपण केलं. आज आपण पाहू शकतो इतक्या मोठ्या प्रमाणात आपण वेगवेगळ्या प्रकारची कामं केली, सिंचनाची कामं केली. आता आपण नदीजोड प्रकल्प या ठिकाणी करतोय. हा नदीजोड प्रकल्प झाल्यानंतर या अहिल्यानगरचं संपूर्ण चित्र या ठिकाणी बदललेलं आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण बघू शकतो एक समृद्धी महामार्ग आपण केला तर किती परिवर्तन या ठिकाणी झालं आणि या समृद्धी महामार्गाच्या माध्यमातून आज मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी व्यवसायाला, उद्योगाला चालना मिळाली आणि त्या ठिकाणी नवनगर तयार करण्याकरता सगळ्यात पहिल्यांदा आमच्या अहिल्यानगरचेच लोक पुढे आलेले आहेत आणि निश्चितपणे त्यांना मी धोत्रेच्या आमच्या लोकांना आश्वस्त करू इच्छितो की तुमचं जे कार्य आहे ते देखील आम्ही पुढच्या काळामध्ये करणार आहोत. बंधू भगिनींनो, मी तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलो आहे. या ठिकाणी खऱ्या अर्थानं आमच्या स्नेहाताई आहेत, आमचे विवेक भैया आहेत, सातत्याने आपल्या संजीवनी ग्रुपच्या माध्यमातून बिपिन दादा आहेत, आपल्या सगळ्यांकरता काम करत असतात, आपल्या सगळ्यांकरता झटत असतात. आणि आज तुम्हाला मी सांगण्याकरता आलो आहे, मी असेल या ठिकाणी विखे पाटील साहेब असतील किंवा गिरीश महाजन साहेब असतील, आम्ही पूर्णपणे यांच्या पाठीशी उभे आहोत, पूर्ण ताकदीने यांच्या पाठीशी उभे आहोत. आज जे जी आश्वासनं या ठिकाणी त्यांनी दिली आहेत ती आश्वासनं पूर्ण करण्याची जबाबदारी आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे. मी तर तुम्हाला सांगण्याकरता आलेलो आहे की दोन तारखेला कमळाचं बटन दाबणं हे तुमचं काम आहे आणि दोन तारखेनंतर पाच वर्ष तुमच्याकडे लक्ष देणं हे आमची जबाबदारी आहे. ही जबाबदारी घेण्याकरता आलो आहे. आणि म्हणून मी आज तुम्हाला विनंती करतो, बघा कधी कधी तुम्ही थोडक्यानं चुका करता. मागे आमच्या स्नेहाताईला पाचशे मतांनी घालवलं, मागच्या नगर परिषदेच्या निवडणुकीत अख्खं पॅनल निवडून दिलं आणि नगराध्यक्षच निवडून दिला नाही. असल्या फालतू गोष्टी करू नका. आता नगराध्यक्षही आपला आणि पॅनलही आपलं, इकडेही कमळ तिकडेही कमळ. भारतीय जनता पार्टी, रिपाई आणि आपले सगळे जे काही आपल्या सोबत मित्र आहेत या सगळ्यांना एकत्रित घेऊन आपल्याला एक दणदणीत अशा प्रकारचा विजय मिळवायचा आहे. आणि मला विश्वास आहे हा विजय मिळाल्यानंतर मी आणि छत्री पण आपल्या सोबत आहे, हा विजय मिळाल्यानंतर मी पुन्हा एकदा इथे येणार आहे आणि याही पेक्षा मोठी विजयी सभा ही आपण या ठिकाणी घेऊ. पण ही विजयी सभा घेण्याकरता एक लक्षात घ्या, तुमची सभा उत्तम आहे, तुमचा उत्साह उत्तम आहे, पण लक्षात ठेवा रात्र वैऱ्याची आहे.
अतिउत्साहामध्ये जर त्या ठिकाणी चुकलात तर पाच वर्ष भोगावं लागेल. त्यामुळे डोळे उघडे ठेवा, डोकं उघडं ठेवा, कान उघडं ठेवा आणि अक्षरशः या ठिकाणी दोन तारखेला जोपर्यंत मतदान होऊन तीन तारखेला आपले पराग संधान विजयी होत नाही तोपर्यंत एकही जण शांत बसू नका अशा प्रकारची विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.